श्री गणेशाय नमः. हे सर्वधारा मयुरेश्वरा सौरसाक्षी गौरीकुमारा, हे अचिंत्य लंबोदरा पाही मा श्री गणपतये. तू सकल गणांचा आधीश म्हणून म्हणती गणेश, तू समस्त सर्व शास्त्रास मंगलरूपा भालचंद्रा. हे शारदे वाग्विलासिनी, तू शब्दसृष्टीची स्वामिनी, तुझे अस्तित्व म्हणून व्यवहार चालते जगताचे. तू ग्रंथकाराची देवता, तू भूषण देशाचे सर्वथा, तुझी अवघात अगाध सत्ता, नमो तु तुझशी जगदंबे. हे पूर्व ब्रह्मा संतप्रिया, हे सद्गुणरूपा पंढरी राया, कृपावरणा परमसदया पांडुरंग नरहरे. तू अवघ्यांचा सूत्रधार, तुझे व्याप्ती जगभर, अवघी शास्त्रे विचार करती तुझ्या स्वरूपाचा. पुस्तकज्ञानी जे जे कोणी त्यातून न गवसे चक्रपाणी, त्या अवघ्या मूर्खांनी शब्दवाद करावा. तुला जाणती एक संत, बाकी होती कुंठित, तुला माझा दंडवत आदरे हा अष्टांगी. हे पंचवक्रा शंकरा, हे नरुड मालाधरा, हे नीलकंठा दिगंबरा, ओंकार रूपे पशुपते, तुझे नाम ज्याच्या ओठी त्याचे दैन्य जाये उठाउठी. ऐसी आहे धूर्जटी महिमा तुझ्या नावाचा, तुझ्या चरणा वंदून मी हे सूत्र करीतो लेखन, यास करावे साह्य पूर्ण तू सर्वदा नीलकंठा. आता वंदू अतिसूत्रा इंदिराकुल देवता, श्री तुकारामादी सकल सत्ता, देवी अवघ्या भाविकासी. जय जयाजी साईनाथा, पतित पावना कृपावंता, तुझ्या पदी ठेवितो माथा, आता अभय असू दे. तू पूर्व ब्रह्मा सौख्यधामा, तुची विष्णू नरोत्तमा, अर्धांगी ती ज्याची उमा, तो कामारी तूच की. तू नरदेहधारी परमेश्वर, तू ज्ञानगबींचा दिनकर, तू दयेचा सागर, भवरोगा औषधी तू. तू हीन दीना चिंतामणी, तत्व भक्ता स्वर्धुनी, तू बुडदियांचा भव्यतरणी, तू पिताश्री आश्रय, जगाचे आद्य कारण, जे का विमल चैतन्य, ते तुम्हीच आहात दयाघन, विश्व हा विलास तुमचाची. आपण जन्मरहित मृत्यूहीन आपणा प्रत, तेचा खळ करून येत पूर्ण विचारे शोधिता. जन्म आणि मरण ही दोन्ही अज्ञानजन्य, दोनपासून अलिप्त आपण मुळीच महाराजा. पाणी झऱ्यात प्रगटले म्हणून का तेथे उपळले, ते पूर्वीच होते पूर्ण भरलेले, आले मात्र आतुनी खाचेता आले जीवन, म्हणून लाधले अभिधान. झरा ऐसे तिज लागून जलाभावी खाचसी लागला आणि लाटला, हे मुळी ठाये न जला. का की जल खाचेता देत नव्हते महत्व मुळी, खाचेसी मात्र अभिधान जीवनाचा परिपूर्ण, म्हणून ते लाटला दारुण. दैन्य अवस्था येतीसी नरदेह ही खाच खरी, शुद्ध चैतन्य विमलवारी. खाचा अनंत होती जरी तरी न पालट तोयाचा, म्हणून अजन्मा आपणा मी म्हणत असे दयाघना. अज्ञानगणांचा कंदना करणा व्हावे वज्र तुम्ही, ऐसी खाचा आजवर बहुत झाल्या भूमीवर, हल्ली अजून होणार पुढेही काला अवस्थेने. त्या प्रत्येक खाचेप्रत निळाले नावरूप, जेणेकरून जगतात ओळख त्यांची पटतसे. आता चैतन्याप्रत मी तू म्हणणे नाव जेत, काकी जेथे न संभवे द्वैत, तेच चैतन्य निश्रय आणि व्याप्ती चैतन्याची अवघ्या जगाठायी साची. मग मी तू या भावनेसी संगत कैसी लागतसे. जलमेघ गर्भीचे एकपणे एकसाचे अवतरणे भूमी भुवरी होता त्याचे भेद होती अनेक त्याचे. जे गोदेच्या पात्रात ते गोदा म्हणून वाहिले जात. जे पडे कुंपात तैसी न त्याची योग्यता. संतरूप गोदावरी तेथील तुम्ही आहावारी. आम्ही थिल्लर कुंपण सरोवर भे म्हणून भेद तुम्हा आम्हा. आम्हा व्हावया कृतार्थ आले पाहिजे तुम्हा प्रत. शरण सर्वदा हात जोडून काकी पवित्रता तुम्हा ठाई. पात्रामुळे पवित्रता आली गोदा जलाशी सर्वथा. नुसत्या जलात पाहता ते एकपणे एकचे. पात्र गोदावरीचे जे का ठरले पवित्र साचे ते न ठरण्याचे भूमीचे गुणदोष झाले साह्य पहा. मेघगर्भीच्या उदकाला जो भूमिभाग न बदलवी भवा त्याच भूमीच्या भागाला गोदा म्हणणे शास्त्रत्वे. इतरत्र जे जल पडले त्याने पद्गुणा स्वीकारले. रोगी कडू खारट झाले मुळीचे गोड असुनी. तैसे गुरुर आहेत षड्रिपुंजेन घाण जेथ त्या पवित्र पिंडापत संत अभिधान शोभतसे. म्हणून संत ती गोदावरी मी म्हणतो आहे साजरी. अवघ्या जीवनात आहे खरी आपली श्रेष्ठ योग्यता. जगदारंभापासून गोदा आहेच निर्मळ तोयरी भरले परिपूर्ण तुटी न झाली आजवरी. पहा जेव्हा रावणाली येता झाला गोदांतिरी त्यावेळचे तेथील वारी टेकील कुठून आजवरी. पात्र मात्र तेच उरले जगसागराला मिळाले पवित्र कायम राहिले जलपात्राचे आजवरी. प्रत्येक संवत्सरी जुने जाऊन नवे वारी यत्र पात्रांभितरी तोच न्याय तुम्हा ठाया. शतक तेच संवत्सर त्या शतकातील साधुवर जल हे साचार नाना विभूती या लाटा. या संतरूप गोदेसी प्रथम संवत्सरी पूर आला निश्चयासी सनसनक संदनाचा. मागून नारद तुंबर ध्रुव प्रल्हाद बरीनुप्र शबरी अंगद वायुकुमार विदुर गोप गोपिका ऐसे भोवतो आजवरी प्रत्यक्ष शतकान मांजरी. पूर आले वर्षावरी ते वर्णने अशक्य मी. या सांप्रतांच्या शतकात संतरूप गोदे प्रत आपण पूर आलात साईनाथा निश्रय. म्हणून तुमच्या दिव्यचरणा मी करीतो वंदना. महाराज माझ्या दुर्गणा पाहू नका किमपिही. मी हीन दीन अज्ञानी पातक्यांचा शिखामणी युक्त अवघ्या कुलक्षणांनी परी अभेर करू नका. लोह अंगीचे दोष मनेना आणि परिस गावीच्या लेंड्या ओहोळासी गोदा न लावी परतोनी. माझ्यामधील अवघे घाण आपल्या कृपा कटाक्ष करून करा करा व्यंगे हरण हीच विनंती दासाची. परिसाचा संग होऊन लोहाचे ते लोहपण जरी हेय गुरुराय हरण तरी हीनत्व परिसासी मला पापी ठेवू नका. आपण हीनत्व घेऊ नका. आपण परिस मी लोह देखा माझी जाड अपनावते बालक अपराध सदैव करीते परी न माता रागविते. हे आणून ध्यानाती कृपाप्रसाद करावा.
हे सद्गुरु साईनाथा, तूच माझा कल्पतरू, भवाग्नीचे भव्य तरू, तू अससी निश्रय. तू कामधेनू चिंतामणी, तू ज्ञानगमींचा वारसमणी, तू सद्गुणांची भव्य खाणी अथवा सोपान स्वर्गीचा. हे पुण्यवंत पावन परमपावना, हे शांतिमूर्ती आनंदघरा, हे चित्स्वरूपा परिपूर्णा, हे भेदरहिता ज्ञानसिंधो, हे विज्ञानमूर्ती नरोत्तमा, हे क्षमा शांतीच्या वि निवासधामा, हे भक्तजनांच्या विश्रामा, प्रसीद प्रसीद मजप्रती. तुझ सद्गुरु मच्छिंदर, तूच महात्मा जलंधर, तू निवृत्ती ज्ञानेश्वर, कबीर शेखनाथ तू. तूच बोधला सावंता, तूच रामदास तत्वता, तूच तुकाराम साईनाथा, तूच सखा माणिक प्रभू. या आपल्या अवतारांची परी आहे अगम्यसाची, ओळख आपल्या जातीची होऊन देता कवतने. कोण आपणा म्हणती यवन, कोणी म्हणती ब्राह्मण, ऐसी कृष्णा समान लीला आपण मांडिली. श्री कृष्णास पाहुनी नाना प्रकारे वदिले जन, कोणी म्हणाले यदुभूषण, कोणी म्हणाले गुराखी. यशोदा म्हणे सुकुमार बाळ, कंस म्हणे महाकाळ, उद्धव म्हणे प्रेमळ, अर्जुन म्हणे ज्ञानजेठी. तैसे गुरु आपणासी जे ज्याच्या मानसी योग्य वाटेल निश्रेयसी, ते ते तुम्हा म्हणत असे. मशिद आपले वसतिस्थान, विज्ञान वाचून असतील कान, फात्यांच्या तऱ्या पाहून यवन म्हणणे भाग तुम्हा, तैसी अग्नीची उपासना पाहून आपली दया घना, निश्रय होतो आमुच्या मना, काकी आपण हिंदू म्हणून. परिभेद हे व्यवहारिक, याचे चाहतील तार्किक, परी जिज्ञासू भाविक, त्यान वाटे महत्व याचे. आपली आहे ब्रह्मस्थिती, जात गोतन आपणा प्रती, आपण अवघ्यांचे गुरुमूर्ती आहा आद्य कारण. यवन हिंदूचे विपट आले, म्हणून तदक्या करण्या भले, मशीद अग्रीला स्वीकारले, लीला भक्तास दावावया. आपण जातो गोतातील सदृश जी का संत, तीच तुम्ही साक्षात. तर्कवितर्क साचकी, तर्कवितर्कीचे घोडे चालले किती आपणा पुढे, तेथे माझे बापुटे शब्द टिकतील कोठुनी. परी पाहुनी तुम्हाला मौना ये धरता मना, काकी शब्द हेच स्तुतीला, साहित्य आहे व्यवहारिक. म्हणून शब्दे करून जे जे होईल वर्णन, ते ते सर्वदा करीन आपल्या कृपाप्रसादे. संतांची योग्यता भली देवाहून आगळी, आज अधुना नाही मुळी स्थानजवळ साधूंच्या. हिरण्यकश्यप रावणाला देवेदेवेश मृत्यू आला, तैसा एकही नाही घडला प्रकार संत हस्ते. गोपीचंद उकिरड्यासी गाडीले जलांधरासी, परी त्या महात्म्यासी नाही वाटेला विषद. उलट राज्याचा उद्धार केला, चिरंजीव करून सोडला. ऐसा संतांच्या योग्यतेला वर्णन करावे कोठवरी. संत सूर्यनारायण कृपा त्यांची प्रकाशपूर्ण, संत सुखद कोणी रोहिणी रमण, कौमोदिती तत्कृपा. संत कस्तुरी सोज्वळ, कृपा त्यांची परिमळ, संत ईशू रसाळ, रसाळ व्हावी तत्कृपा. संत दृष्टां सृष्टी दुष्टांप्रती समसमान निश्चिती, उलट पाप्यावरी प्रीती, अलोट त्यांची वत बसतसे.
गोदावरी जलात मळकट ये धुवावया येत, निर्मळ ते संदुकीत राही लांबे गोदपासुनी. जे संदुकीमध्ये बसले तेही वस्त्र एकदा आले होते धुवावया लागी भले. गोदावरीचे पात्रात येथे संदुकी वैकुंठ गोदा तुम्ही निष्ठाघात, जीवात्म्याचे हेच पट षडविकार मळ त्यांचा. तुमच्या पदाचे दर्शन हेच आहे गोदास्नान, अवघ्या मळा ते घालून पावन करणे सामर्थ्या. आम्ही जन हे संसारी मळत आहोत वरच्यावरी, म्हणून आम्हीच अधिकारी संत दर्शन घेण्यास्तव. गौतमी माझी विपुर नीर आणि धुणे मळकट घाटावर, तैसेच पडिला साचार त्याचे हिनत्व गोदेसी. तुम्ही सगनशीर तरुवर आम्ही पाथस्थ साचार, तापत्रयाचा हा प्रखर तापलासे चंडाशू. त्याच्या तापापासून सदया करा रक्षण गुरुराया, सत्कृपेची शीतल छाया आहे आपल्या लोकोत्तर. वृक्षाखाली बैसून जरी लागले वरून ऊन, तरी त्या तरु लागून छाया तरु कोण म्हणे. तुमच्या कृपेविन पाही जगात बरे होणे नाही. अर्जुनाला शेषशायी सखा लागला धर्मस्वी, सुग्रीव कृपेन विभीषणाला साधलासे रामराणा. संतांमुळेच मोठेपण लाधला श्री हरीशी, ज्याचे वर्णन वेदासी न होय असा ब्रह्मासी. सगुण करून भूमीसी लाजविणे संतांनीच, दामोजीने बनविला महाल वैकुंठप्रती रुक्मिणीवर. चोखोबाने उचलल्या ढोर राबविणे जगदाम्पत्या. संत महात्मा जाणूनी पाणी वाही जगज्जीवन, संत अखेर यजमान सच्चिदानंद प्रभूचे. फार बोलणे न लागे आता, तूच आम्हा माता पिता, हे सद्गुरु साईनाथा शिर्डी ग्रामवासिया. बाबा तुमच्या लीलेचा कोण गडे पाडसाचा, तेथे माझी आशे वाचा टेकेल सांगा कोठून. जडजीवनांच्या उद्धारार्थ आपण आला शिर्डीत, पाणी पंत्यात ओतून दिवे तुम्ही जाळिले. सव्वा हात लाकडाची फळी मंचक करुनी साची, आपल्या योग्य सामर्थ्यांची शक्ती दाविली भक्तजना. वांजपणा कैकांचा केला तुम्ही हरण साचा, कित्येकांच्या रोगांचा बिमोड केलात उदीने. वारणे ऐक संकटे तुम्हा न काही अशक्य वाटे, पिपीलिकेचे कोठून मोठे ओझे मानी गजपती. असो आता गुरुराया दीनावरी करा दया, मी तुमच्या लागिलो पाया मागे न लोटा मजलागी. तुम्ही महाराज राजेश्वर, तुम्ही कुबेरांचे कुबेर, तुम्ही वैद्यांचे वैद्य निर्धार. तुम्हाविन ना श्रेष्ठ कोणी अवतारांच्या पूजेसी साहित्य आहे विशेष, परी पूजावया तुम्हास जगी पदार्थ न राहिला. पहा सूर्याचिया घरी सण दीपावली आला करी, परी त्याने साजरी करावी कोणत्या द्रव्ये. सागराची क्षमावया तहान जल न म्हणवी ठाया, वन्ही लागी शेकवया अग्नी कोठून द्यावा तरी. जे जे पदार्थ पूजेचे ते ते तुमच्या आत्म्याचे अंश आधीच असतील साचे श्री समर्था गुरुराया. हे तत्वदृष्टीचे बोलणे परी न तैसी झाली मने, बोललो अनुभवाविणे शब्द जरा निरर्थक. व्यावहारिक पूजन जरी तुमचे करू मी सांगा तरी, ते करावया नाही पदरी सामर्थ्य माझ्या गुरुराया.
बहुतेक करुनी कल्पना करीतो मी तुम पू तुमच्या पूजना. तेच पूजन दयाघना मान्य करा या दासाचे. आता प्रेमाश्रू करून तुमचे प्रक्षालितो चरण. सद्भक्तीचे चंदन उगाळून लावितो. कफनी शब्द अलंकाराची घालितो मी तुम्हासाची. प्रेमभाव सुमनांची माळा गळ्यात घालितो. धूप कस्तुरीपणाचा उजा तुम्हापुढे जाळितो साचा. जरी तो वाईट द्रव्याचा परी न सुटेल घाण त्यासी. सद्गुरुविना इतरत्र जेचे धूप जाळतात त्या धूपद्रव्याचा येथे ऐसा प्रकार होतसे. धूपद्रव्यास अग्नीचा स्पर्श होता क्षणी साचा सुवास तंदरकीचा जाता त्याला सोडून. तुमच्यापुढे उलट होते घाण जेवढी अग्नीत जळते सद्गुण उरती पाहण्याते अक्षयीचे जगास. मणींचे गळ्यात कस्तुरीपण मलरहित होईल मन. गंगेचे गेल्या गढूळपण मग ते पवित्र सहजती. दीप महामोहाचा पाजाळितो मी हा साचा. तेने वैराग्य प्रभेचा होवो गुरुला लाभ मसी. शुद्ध निष्ठेचे सिंहासन देतो बसवया कारण. त्याचे करुनिया ग्रहण भक्ती नैवेद्य स्वीकारावा. भक्ती नैवेद्य तुम्हा खाणे तद्रस मला पाजिणे. काके मी तुमचे ताणे पायावरी हक्क माझा. मन माझे दक्षिणा ती मी अर्पितो आपणा. जेणे नुरले कर्तपणा कशाचाही मजकडे. आता प्रार्थनापूर्वक मात्रा घालितो मी दंडवत ते मान्य होवो आपणा प्रत. पुण्यश्लोक साईनाथा प्रार्थनाष्टक श्लोक. शांतचित्ता महाप्रज्ञा साईनाथा दयाघना. दया सिद्ध सत्वरूपा मायातम विनाशना. जात गोतातीत सिद्धा अचिंत्या करुणालया. पाहि मा पाहि मा नाथा शिर्डी ग्राम निवासिया. श्री ज्ञानकर्ता ज्ञानदाता सर्वमंगलकारका. भक्तचित्सरमराहे शरणगत रक्षका. सृष्टीकर्ता विरिंची तू पाता तू इंदिरापती. जगत्त्रयालया नेता इंद्र तो तूच निश्चिती. तुझ विने रिटा कोठे ठाव नाया महावरी. सर्वज्ञ तू साईनाथा सर्वांच्या हृदयांतरी. क्षमा सर्वापराधांची करावी हेच मागणे. अभक्ती संशयाच्या त्या लाटा शीघ्र निवारणे. तू धेनु वत्स मी ताने तू इंद्र चंद्रकांता मी. सर्वज्ञ तू सत्पादा आदरे दास हा नमी. ठेव आता शिरी माझ्या कृपेचा कर प्रंजर. शोकचिंता निवारावी गणू हा तव किंकर.
या प्रार्थनाष्टके करुनी करू तुम्ही साष्टांग नमन. ताप पाप आणि दैन्य माझे निवला नवलाही. तू गाय मी वासरू, तू माय मी लेकरू, माझे विषयी नको धरू कठोरात मनसी. तू मलयागिरी चंदन, मी काटेरी झुडूप जाण. तू पवित्र गोदा जीवन, मी महापातकी. तुझे दर्शन होऊन या दुर्बुद्धी घाण माझे ठाया. राहिले तैसीच गुरुराया, चंदन तुझला कोण म्हणे. कस्तुरीच्या सहवासे मृत्यू का मोल पावतसे. पुष्पासंगे घडतसे वास सूत्रांचा मस्तकी. थोरांची ती हीच रीती, ते ज्या ज्या गोष्टी ग्रहण करीती त्या त्या वस्तू पाविती. ते महात्पादा कारणे भस्म कोपीन नंदीचा. शिवे केला संग्रह साचा, म्हणून त्या वस्तूंचा गौरव होत चहूकडे. गोपीरंजनासाठी वृंदावनी यमुना टिथी. काला खेळाला जगजठी, तोही मान्य झाला बुधा. तैसा मी तो दुराचारी, परी आहे तुमच्या पदरी. म्हणून विचार अंतरी याचा करा हो गुरुराया. ऐहिक वा परमार्थक ज्या ज्या वस्तूल मानिल सुख. माझे मन हे निशंक त्या त्या पुरविन गुरुराया. आपले कृपेने ऐसे करा, मनालाही आवरा. गोड केल्यास सागरा शरदोकाची नसे भीती. सागरा गोड करण्याची शक्ती आपणामध्ये साची. म्हणून दास गणूंची याचना ही पुरी करा. कमीपणा जो जो माझा तो तो अवघा तुझा. सिद्धांचा तू आहेस राजा, कमीपणा बरव तुझसी. आता कशास्तव बोलू फार, तूच माझा आधार. शिशु मातेच्या कडेवर असल्या निर्भय सहजची. तू असो असो या स्तोत्रासी जे जे वाचतील प्रेमेसी, त्याच्या त्याच्या कामनेसी तुम्ही पुरवा महाराजा. या स्तोत्रास आपला वर हाची असो निरंतर. पठणकर्त्याचे त्रिपाद दूर व्हावे एक संवत्सरी. सुचिरभूत होऊन या नित्यस्तोत्र करावे पठन. शुद्ध भाव ठेवून या आपली या मानसी. हे अशक्य असेल जरी तरी प्रत्येक गुरुवारी सद्गुरुमूर्ती अंतरी आणून पाठ करावा. तेही अशक्य असल्यास प्रत्येक एकादशीच वाचावे या स्तोत्रास. कौतुक त्याचे पहावया. स्तोत्र पाठका उत्तम गती अंती देईल गुरुमूर्ती. ऐहिक वासना संवत्सगती त्याचे पुरविन श्रोते हो. या स्तोत्राच्या पारायणे मंदबुद्धी होतील शहाणे. कोण्या आयुष्य असल्या उणे तो पठणे होय शतायु. धनहीनता असेल पदरी कुबेर होऊन राबेल घरी. हे स्तोत्र वाचल्यावरी सत्य सत्य त्रिवादा. संततीहीना संतान होईल स्तोत्र केल्या पठन. स्तोत्र पाठकाचे संपूर्ण रोग जातील दिगंतर. भय चिंता निवेल, मान्य मान्यता वाढेल, अविनाश ब्रह्म कळेल. नित्यस्तोत्राच्या पारायणे धरा बुध स्तोत्रविषी. विश्वास आपला मानसी. तर्कवितर्क कुकल्पनेसी जागा मुळी देऊ नका. शिर्डी क्षेत्रास वारी करा, बा पाय बाबांचे चित्त धरा. जो अनाथांचा सोयरा भक्त कल काम कल्पद्रुम त्याचे प्रेरणे करून हे स्तोत्र केले लेखन मज पारामाहून. ऐसी रचना होय कैसे शके अठराशे चाळीसात भाद्रपद शुद्ध पक्षात तिथी गणेश चतुर्दशी सत्य सोमवार द्वितीय प्रहरी श्री साईनाथ स्तवन मंजरी पूर्ण झाली महेश्वरी.
पुनीत नर्मदेच्या तीरी श्री अहिल्ये सन्निध महेश्वर क्षेत्रभरे स्तोत्र तेथे पूर्ण झाले. प्रत्येक शब्दासी वदविले श्री साईनाथे शिरुनिमनी. लेखन शिष्य दामोदर यास झाला साचार. दासगणू मी किंकर अवघ्या संत महंतांचा. स्वस्ती श्री साईनाथ स्तवन मंजरी तारक हो भवसागरी हेच विनवी आद्यांतरी. दासगणू श्री पांडुरंगा श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु साईनाथ परणमस्तु. शुभं भवतु. श्री साईनाथ सुप्रसन्न. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्रीमत परब्रह्म गुरु स्मरामि. श्रीमत परब्रह्म गुरु नमामि. श्रीमत परब्रह्म गुरु यजामि. श्रीमत परब्रह्म गुरु भजामि. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्विधातीत गगन सृष्ट तत्त्वमस्यदिलक्ष्यम एक नित्य विमलमंचल सर्वदा साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु त नमामि. नित्यशुद्ध निराभास निरांकार निरंजनम नित्यबोध चिदानंद सद्गुरु त नमाम्यहम्. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.